मित्रांनो नमस्कार, ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर आपण हा आणलं आहे मित्रांनो यंत्र आहे, हा साऱ्या पाण्यासाठी यंत्र आहे मित्रांनो. त्याला हे जे पाणी असतात हे पाण्याचे जे नट बोलत बोलत असतात ते त्यांना मस्तपैकी फिट करून दिलेलं आहे. आणि फिट झाल्यानंतर परत आणखी इकडं पण आहेत, इथे एक नट आहे, परत इथे एक नट आहे. तर हे चौघं नट फिट केल्यानंतर लगेच त्याला आपल्याला इथं कडी कुठं गेली एक, लगेच आपल्याला ती एक कडे असतात, ती कडी असतात मित्रांनो. तर त्या क कड्यामध्ये आपल्याला दोरी बांधावं लागते आणि ते दोरी बांधल्यानंतर दोन सॉरी दो दोरी नाही दोर बांधावं लागतं मित्रांनो. आणि ते त्यांना दोर बांधल्यानंतर ते एक इकडं एक इकडं बांधावं लागते. आणि पुढे आम आपले परत आणखी दुसरे असते असं मित्रांनो. असं पद्धतीने एवढं लांब असतात आणि इथं मध्ये बै बैल असतात आणि इथं ही दुसरी असतो, एक एक बैल इकडं राहतो, एक बैल इकडे राहतो मित्रांनो. तर अशा पद्धतीने त्याला आपण दोर वगैरे बांधून घेतो. त्याला व्यवस्थित आपण हा दोर वगैरे बांधून घेतो. असं साईडनं इकडनं इकडनं एक दोर असं बांधून घेतो. मस्त ते दोर इथं फिट बांधून घेतो. मग ते बैल बांधल्यानंतर बैलांना आणतो, बैलांना झोपून मग ते हे असं ओढलं जातं. आणि ते हे जे दोघं टो तोंड आहे, इकडचं म्हणा इकडचं म्हणा, हे याच्या साहाय्याने माती एका ठिकाणी गोळा होते आणि गोळा होऊन हे इथं एक साईडने असं सरळ असं गोट असतो मित्रांनो. जे असं हे गोट दुसऱ्याला समोर असं सरळ पाडलं जातं मित्रांनो. त्यासाठी आपण हा यंत्र आणलेला आहे. परत ते यंत्राने पाडला गेल्यानंतर परत हे आपला फावडा आहे, फावड्याने आपल्याला जे तोंडे असतात ते जे बांधलेले जे दिसत आहे समोर तसं प प पद्धतीने आपल्याला बांधावं लागतं, जेणेकरून जे पाणी भरण्यासाठी आपल्याला इकडे तिकडे पाणी जाणार नाही म्हणून आपण ते तोंडे पण बांधून मोकळं होतो मित्रांनो. तर ही खूप सोपी पद्धत झालेली आहे आपल्याला यंत्राद्वारे. पहिले तर आपण हातानेच सगळं पावडानेच करावं लागलं होतं, आता यंत्र आला आणि मग आपले भरपूर कामाची बचत झाली मित्रांनो. असं आपल्याला एक मस्तपैकी यंत्र घेतलेलं आहे आपण. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर नवीन असाल तर एकदा अवश्य आमच्या चॅनलला भेट द्या आणि या आमच्या चॅनल एकदा परत भेट द्या. जय जवान जय किसान मित्रांनो.